सांगाल खऱ्या अर्थाने आहे आणि ला आज आपण राष्ट्रवादी शरद पवारांची भेट घेतली परवा एकवीस तारखेला बारामती नगरपालिकेच्या निवडणूक दोन हजार पंचवीसचा निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर आपण सर्वच आपल्या वडीलधाऱ्यांचे आपल्या सर्व जे मार्गदर्शक आहेत त्यांचं दर्शन घेतो त्यांच्याकडनं आशीर्वाद घेतो त्या अनुषंगाने काल दा आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजय आदरणीय अजितदादा पवार हे पुण्यामध्ये होते आणि मी तिथं जाऊन त्यांचंही दर्शन घेतलं त्यांचं पुढील पाच वर्षासाठी मार्गदर्शन घेतलं तसेच खासदार सौ सुनेत्रा वैनी पवार सुद्धा पुण्यात होत्या त्यांचंही त्या ते ठिकाणी भेट घेतली आणि मला कालच संध्याकाळी बातमी कळली की आदरणीय पवार साहेब बारामतीमध्ये येत आहेत तर त्या अनुषंगाने आज सकाळी मी पवारसाहेबांची सहकुटुंब भेट घेतली त्यांना त्यांनीही मला काही नगरपालिकेच्या बाबतीत काही चर्चा झाली आणि सगळ्यांचाच आशीर्वाद घेऊन पवारसाहेब आपल्या सर्वांचेच महाराष्ट्राचे आणि बारामतीचे दैवत आहेत त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढं वाटचाल करायची आदरणीय दादांनीही वेळोवेळी त्यांच्या मार्गदर्शन घेतलेलं आहे म्हणून आज गोविंद बागेमध्ये आदरणीय पवारसाहेबांची मी भेट घेतली ही भेट आपण सहकुटुंब घेतलेली आहे पवार नाही गेले तुम्ही माहीत असेल की आदरणीय पवार ज्या ज्यापासून त्यांची राजकीय कार्यकाळाची राजकीय जो त्यांनी प्रवास सुरू केला त्यावेळेसपासून माझे आजोबा असेल कैलासोशी धोंडी बाबाजी सातो त्यांनी त्यांची खंबीरपणे साथ दिली त्यांना मार्गदर्शन केलं त्यानंतर पुढच्या पिढीमध्ये बाप्पूजींनी पवारसाहेबांबरोबर आदरणीय दादांबरोबर काम केलं त्यानंतर माझ्या आई सौ जयश्री सदाशिव सातो यांनीही नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून काम केलं आणि आता मला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदा गट यांनी मला त्यांना मला नगराध्यक्षपदाची संधी दिली कुटुंबा, कुटुंबा आदन्यादा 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 हे सगळं एक कुटुंब एक कुटुंब म्हणून आम्ही नेहमी पवार साहेबांकडे आदरणीय दादांकडे बघतो आणि हे आम्ही कौटुंबिक संबंध गेल्या तीन पुढ्यांपासून जपलेले आहेत म्हणून आज आदरणीय पवार साहेबांची या ठिकाणी येऊन गाठ घेतली त्यांचा आशीर्वाद घेतला